नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग बारा. रात्रभर सागरचा डोळा लागत नव्हता. आज कित्येक वर्षांनी तो साक्षीला भेटला होता. साक्षीचेही काही तसेच चालले होते. एवढ्या वर्षानंतर अशी भेट होईल असे त्यांना वाटले नव्हते. त्याच विचारात रात्र सरली. सकाळी सकाळी सागरच्या मोबाईलवर एक मेसेज आला. सागरने मेसेज पाहिला आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तो लगेच तयार झाला आणि त्याची गाडी कॅफे अरोमाच्या गेटसमोर येऊन थांबली. आज तो खूप खुश होता, पण मनात थोडी धाकधुकी होती. तो आत गेला आणि त्याची नजर कोणाला तरी शोधत होती आणि लगेच त्यांनी ती पकडली. तो हसत हसत त्या टेबलावर आला आणि आपल्या हातात असलेल्या फुलाचा बुके त्यांनी न डगमगता समोर दिला आणि तो लगेच घेण्यातही आला. तो खुर्चीवर बसला आणि त्याने समोर पाहिले आणि विचारले, तुझा मेसेज मिळाला आणि राहवले नाही. मी आज खूप खुश आहे. समोरून उत्तर आले, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे म्हणून मेसेज केला. अगं हो, खूप वर्षांनी तुझा मेसेज पाहून बरे वाटले. बरं, काय बोलायचे होते? हे बघ, मी स्पष्टच बोलते, जे काही काल घडले ते कितपत खरे आहे किंवा खोटे ह्याची मला शहानिशा करावीशी नाही वाटत. त्यामुळे माझा निर्णय झाला आहे. कसला निर्णय? हे बघ, जे सांगितलेस ते खरे आहे, त्यात कसलीही खोट नाही. ते मला ठरवू दे, तोच निर्णय मी तुला सांगणार आहे. त्यापूर्वी मला एक प्रश्न आहे जो तुला विचारायचा आहे. हो ना, विचार. मी तुझ्या कुठल्याही प्रश्नाची उत्तरं द्यायला तयार आहे. सागर माझा होशील का? या प्रश्नावर थोडा गंभीर होत सागर म्हणाला, सॉरी, मी उत्तर नाही देऊ शकत, कारण मी आधीच कोणाचा झालो आहे आणि तिच्याशी विश्वासघात नाही करणार. यावर तिने एक कटाक्ष नजरेने त्याच्याकडे पाहिले. तसा तो हसत हसत म्हणाला, साक्षी अगं मी तुझा आधीच होतो आणि आणि परत परत काय होणार? आणि तू खरंच मला तुझा परत होण्यासाठी विचारत आहेस? हो सागर, जे तू काल सांगितलेस ते ऐकून मन बधीर झाले. त्यातच मला रात्री रियाचा फोन आला. काय, रियाने तुला फोन केला? हो, काल फोन आला तिचा. तिची आपल्याला एकत्र आणण्याची तळमळ तिच्या बोलण्यात जाणवली. ती मनापासून बोलत होती. तू तिला फक्त माणुसकीच्या नात्याने केलेली मदत आणि तू कधीही तिचा गैरफायदा घेतला नाही हे तिने प्रामुख्याने सांगितले. तुझ्या सागरसारखा साथी नशीबवान व्यक्तींनाच भेटतो अशी ती म्हणाली. आपल्यामुळे झालेली तुमची ताटातूट आपल्याला सहन होत नाही आणि आपले प्रेम आपल्याला मिळाले नाही, पण तुमच्या बाबतीत तसे होऊ देणार नाही. आता परत एकत्र या असंही ती म्हणाली.
हे सर्व ऐकून सागर, मला तुझा अभिमान वाटतो. तू स्वार्थी न होता माणुसकी जपलीस. आपल्या नात्यात दुरावा आला, पण आपले प्रेम कमजोर नव्हते, म्हणून तर ते अजूनही जिवंत राहिले. आपल्या मनात आपण अविवाहित राहूनही ते सिद्ध झाले. खरं आहे तुझं साक्षी, मी विचारही केला नव्हता की आपण असे भेटू. साक्षी, आता मला काहीही नको. आपण लवकरात लवकर लग्न. माझी पाहिलेली सगळी स्वप्न तुझ्याबरोबर पूर्ण करायची आहेत. हो सागर, भगवान के घर में देर है अंधेर नाही म्हणतात ते काही खोटे नाही. दोघांनीही परत एकदा आपल्या प्रेमाची कबुली दिली आणि ते घरी परतले. साक्षीचे आई बाबा हे ऐकून सुखावले. दोन दिवसात सागर आपल्या आई बाबांसह लग्नाची बोलणी करण्यासाठी आला. साक्षीला तर हे सुख पाहून भरून येत होते. एवढे दिवस फक्त अश्रू होते, आता आनंदाचे क्षणही अनुभवत होते. लग्नाचा मुहूर्त ठरला. दोन्ही बाजूंनी तयारी सुरू झाली. साक्षी आणि सागरच्या बारा वर्षाच्या प्रेमाची तपश्चर्या पूर्ण होणार होती. मेधा ही तयारी जोमाने करत होती आणि तो दिवस उजाडला. देवाच्या आशीर्वादाने सप्तपदीचे फेर घेऊन सागर आणि साक्षी पवित्र बंधनात अडकले. अमेरिका सोडून सागर भारतात स्थायिक झाला.
सुखी संसार सुरू झाला. दोन वर्षांनी त्यांच्या संसारात एक सुंदर कळी खुलली, ती म्हणजे त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव इशिका ठेवण्यात आले. तिघांचे सुंदर सुखी कुटुंब बनले. सागर आणि साक्षीच्या प्रेमाची झलक इशिका तर दिसू लागली. त्यांचे प्रेम अतूट होते, म्हणून तर कित्येक वर्षांनी साक्षी सागर जोडी एकत्र आली आणि कायम राहिली. प्रेमाच्या खडतर प्रवासातून सुखकारक शेवट झाला. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.